तर बघा पालकांनो, पावसाळा तर चालूच झालेला आहे आणि पावसाळ्यात आपल्या बाळाचा आहार कसा असावा, काय आहार असावा, पावसाळ्यात आपल्या मुलांना कोणती फळे द्यावी, कोणती देऊ नये किंवा बाळाला घरचे जेवण कोणते द्यावे, कोणते घरचे जेवण बाळाला टाळावे व बाळाची पावसाळ्यात कोणती काळजी घ्यावी याबद्दलचाच हा व्हिडिओ आहे. तर हे बघा पालकांनो, पावसाळ्यामध्ये आपल्या मुलांना किंवा आपल्या बाळाला जो आहार देतो आहे, जे जेवण आपण देतो आहे ते अत्यंत काळजीपूर्वक दिले पाहिजे आणि स्वच्छतेची विशेष काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे, कारण या ऋतूमध्ये हवामान थंडसुद्धा असते आणि दमट देखील असते. त्यामुळे बाळाचे पचन कमजोर होऊ शकते आणि संसर्गाचा धोका पावसाळ्यामध्ये अधिक असतो. तर पावसाळ्यामध्ये बाळाची पचन संस्था ही अधिक नाजूक असते आणि त्यामध्ये संसर्गसुद्धा होऊ शकतो, म्हणून काही गोष्टींची काळजी आपण पावसाळ्यामध्ये घेतली पाहिजे. तर पहिले म्हणजे बाळाला गरम आणि ताजा आहार द्यायचा आहे, फ्रेश फूड आपल्याला बाळाला द्यायचे आहे. पाणी नेहमी बाळाला उकळून आणि गाळूनच प्यायला द्यायचे आहे. उकडलेले आणि भाजलेले पदार्थच आपल्याला मुलांना खाऊ घालायचे आहे. आणि स्वच्छतेमध्ये बाळाचे भांडे, चमचे हे आपल्याला वेगळे ठेवायचे आहे आणि ते वेळोवेळी स्वच्छ करून घ्यायचे आहे. पावसाळ्यातच काय तर इतर ऋतूंमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या बाळाची जर अशा प्रकारची काळजी घेत असाल तर तुमच्या बाळाची इम्युनिटी सिस्टीम ही मजबूत बनते आणि बाळ वारंवार आजारी पडत नाही. आता पावसाळ्यामध्ये बाळाला तुम्हाला कोणती फळे द्यायची आहे आणि कोणती फळे तुम्हाला बाळाला द्यायची नाहीये ते बघूया. तर पावसाळ्यामध्ये आपल्या मुलांना किंवा आपल्या लहान बाळाला आपल्याला सीझनल फळे खाऊ घालायची आहे, जसे की पावसाळ्यामध्ये सफरचंद, पपया, लिची, डाळिंब, चिकू अशा प्रकारची फळे तुम्ही तुमच्या मुलांना खाऊ घालू शकतात किंवा तुमच्या बाळाला तुम्ही हे फळे देऊ शकतात. बाळ जर नुकतेच सहा महिन्याचे पूर्ण झालेले असेल आणि बाळाचं वरचं जेवण चालू केलेले असेल तर बाळाला फळे खाऊ घालताना साल काढून किंवा उकळूनच ते खाऊ घाला. आणि पावसाळ्याच्या या काळामध्ये स्ट्रॉबेरी किंवा ब्लूबेरी किंवा द्राक्ष अशा प्रकारची फळे तुम्हाला मुलांना खाऊ घालायची नाही आहे. तर का खाऊ घालायची नाही आहे? कारण या फळांवर बुरशी किंवा संसर्गाचा धोका अधिक असतो या काळामध्ये. आणि एक लक्षात ठेवा, फळे जी फळे की ज्यावर वर्ण किंवा बुरशी किंवा काळी डाग दिसत असतील, ब्लॅक स्पॉट दिसत असतील, ती फळे तुम्हाला बाळाला द्यायची टाळायची आहे. हे बघा, हा व्हिडिओ एक सहा महिन्याच्या बाळापासून ते दीड वर्षाच्या बाळासाठी खूप उपयुक्त आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये बाळाला कोणते सत्व किंवा कोणते घरगुती पदार्थ तुम्ही खाऊ घालू शकतात ते आपण जाणून घेऊया. पहिले म्हणजे बाळासाठी सर्वात चांगली गोष्ट म्हणजे नाचणी सत्व. तर त्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आणि आयर्न असतात.
दुसरे म्हणजे मिक्स धान्यांचे सेरेलॅक म्हणजे मल्टीग्रेन सेरेलॅक, ज्यामध्ये बाजरी, नाचणी, मूग, ड्रायफ्रूट्स याची पावडर करून तुम्ही तुमच्या बाळाला खाऊ घालू शकतात. नंतर म्हणजे सत्तू पावडर किंवा सत्व, ते प्रोटीनसाठी बाळाला उपयोगात पडेल. ओट्स व मखाना पावडर जी झटपट व पचायला हलकी असते. खजूर पावडर ज्यामध्ये नैसर्गिक गोडवा असतो आणि आयर्न देखील असते. मूग सत्वसुद्धा तुम्हाला तुमच्या बाळाला देता येईल, जे की बाळ सहा महिन्याचे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बाळाला ते देऊ शकतात. नंतरचे म्हणजे राजगिरा सत्व, जे की बाळ सात ते आठ महिन्याचे झाल्यानंतर तुम्ही बाळाला सुरू करू शकतात आणि राजगिऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात. आणि एक काळजी तुम्हाला बाळाची घ्यायची आहे म्हणजे बाळ जर नुकतेच सहा महिन्याचे पूर्ण झालेले असेल आणि हे पदार्थ तुम्ही जर चालू करत असाल तर बाळाला एक पदार्थ तुम्हाला कंटिन्यू तीन दिवस म्हणजे सतत तीन दिवस एक पदार्थ तुम्हाला द्यायचे आहे, ज्यामुळे आपल्याला कळेल की बाळाला ह्या पदार्थाची ॲलर्जी होत आहे की नाही. व बाळ लहान आहे तर आपल्या बाळाला नेहमी उकळलेले, भाजलेले व नेहमी गरम अन्न खायला द्या. अति थंड अन्न आपल्या बाळाला खायला घालू नका, कारण पावसाळ्याच्या या काळामध्ये संसर्ग होऊ शकतो. शिळे अन्न किंवा कच्चे अन्न किंवा असा पदार्थ जो की भरपूर वेळेपासून तुम्ही बनवून ठेवला आहे आणि गरम करून बाळाला देत आहे, असे पदार्थ मुलांना किंवा बाळाला देणे टाळावे. आणि तुमच्या बाळासाठी तुम्हाला अशीच उपयुक्त माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.